बातमी Sangli तून. Sangli मध्ये गणेश तलावातील मासे मृत पावलेले आहेत. मासे मृत झाल्यानं दलित महासंघानं आंदोलन केले. दलित महासंघाचे आंदोलन त्यानंतर बघायला मिळालं. महानगरपालिकेबाहेर दलित महासंघानं आंदोलन केलंय. तलावातील मासे मृत झाल्यानं याचं नेमकं कारण काय आणि प्रशासन काय करतंय असा सवाल त्यानंतर दलित महासंघानं आंदोलन करत प्रशासनाला विचारलाय.
गणपती तळ म्हणून जे ओळखलं जातंय, मिरच्याचं एक आदरानं नाव घेतलं जातं त्या तळ्याचं, या तळ्यातले मासे अत्यंत वाईट दृष्टीनं मरून गेले. त्याकडे जिथं ठेकेदार आहे, देखरेखदार आहे, यांनी दुर्लक्ष केलं गेलं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी पाठराखण करून संबंधित ठेकेदारावर कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नाही. त्यामुळं आज आम्ही महापालिकेला मासे फेक आंदोलन घेऊन आलो होतो, पण संबंधित जे अत्यंत चांगुलपणाने आणि चांगल्या पद्धतीने आक्रमक काम करणारे आमचे आदरणीय साबळे साहेब या ठिकाणाला निवेदन घेण्यास आले. त्यामुळं आंदोलनात काही त्यांनी आश्वासनं दिली गेली चांगल्या पद्धतीची, मी सगळ्या गोष्टी मार्गी लावतो म्हणले.